गुलबाई येत आहे, सगळ्यालाच येत असते, प्रत्येकाच्या परीनं सगळ्यालाच काय म्हणते की आलेल्या गोष्टीवर असं टाळाय माळाय येतं या. आज हाय अठ्ठावीस तारीख, लग्न आले जवळ. घरची टेलरिंग आहे म्हणून काय वाटत नाही ब्लाऊज शिवायला. मला पटकन ब्लाऊज शिवायला साडी घ्या, मला परत नंतर त्याच्यावर ते हे करायचे या आरीवर्कची डिझाईन करायची, मी करणार आहे स्वतः.
मग काय करू आता मी?
साडी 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 काय करू नाही, साडी पाहिजे.
आता मग बाहेर सारखं काही बी कार्यक्रम असलं की साडी साडी नवीन काय तिथं काय गड्यापाशी काय झाडाला पैसे
आणि तुम्हाला नाही तो का आता छकुलीच्या लग्नाचा ड्रेस घेतला, छकुलीच्या लग्नात तुम्ही साडी घेतली, तुम्ही ड्रेस घेतला, आता तुम्हाला ड्रेस आहे, मग मला बी साडी पाहिजे का नको? हा आता साडी खराब आहे माझ्याकडे सगळ्या, एक पण चांगली नाही. मी बघितलं होतं, मला साडी पाहिजे, मला काय माहिती नाही तर उगाच तसलं तुम्ही हे करू नका.
समजा नाहीच घेतल्यावर
हा नाही घेतल्यावर मग पुन्हा बघा काय होईल ती, काय होईल.
काय होईल?
नाटकं करू नका, मला काय माहिती नाही, मला साडी पाहिजे.
मग आपल्या हात गाडीवरची घ्यायची दोन अडीचशे रुपयाची.
हम्म हातगाड्यावरची घ्यायला मी काय इडबीड दिसले का तुम्हाला? अशी केस चिवडी ते वरी हाय तर म्हणून अशी चोपी ते ना.
ते केसाला आम्ही एकदा संध्याकाळचं का ना कात्रीनं कापून टाकतो.
का म्हणून तुम्हाला काय तकलीफ?
संध्याकाळी बिहू वाटाय अंधार असते कधी मध्ये, होय का नाही? आता काय आता केवढ्याची साडी घ्यायची? दोनशे. मी तर अडीचशे रुपयाची म्हणलो तुम्ही.
दोन हजाराची
हम्म. या या एकदा जाऊन दुकानातून.
कुठून? हम्म का मला जशी आवडेल तशी मी घेणार. एक दीड हजारात तेवढी विशेष साडी घेत नाही.
नाही दहा एक हजार रुपयाची घे ना.
आ काय घेतली तरी बी काय खरं आहे माणसाचं, आता हाय तर नंतर नाही. त्याच्यामुळे हाऊस करून नटून खटून थोडंच लेकरा बाळायच्या, आता ही लेकरच आहेत की लेकरा बाळायच्या लग्नाने एन्जॉय करून जगायचं झालं. पुन्हा मग काय असतं या कष्ट कशाला करायचे, जगायचे कशासाठी? नुसतं कमवून थपीला लावाय का? चांगल्या कामाला नाही तर गडी माणसं पैसा खर्चिणार, पण फालतू त्यांच्या वैयक्तिक त्यांच्या पार्ट्या, त्यांच्या काही बाहेरचं फिरायचं बिरायचं म्हणलं की त्याला कचकच पैसा गेलेला परवडतंय. बाईनं कुठली कोणती गोष्ट मागितली की त्यांच्याकडे असं आवडायची का आता साडी?
आता मायच्या माय बापाच्या इमानदारीने सांगायचं बरं. आता माझे बी कपडे काढायचे आणि तुझे बी साडीचं ते पोतं उलटायचं खाली.
हम्म, बघा.
का आता काय झालं?
आता तुम्हाला आता मला माझी माय बी साड्या घेते की हो.
मग साडे किती असतात आता? एक एका दुसरी मग आता नवी आता का असतील
माझी माय आता दिवाळीला दीड दोन हजाराची साडी घेतली मला. परत नंतर चला त्याच्यावर अं, माझ्या बहिणीच्या लग्नात तिनं पुन्हा दीड हजाराची घेतली होती.
कधी प्यायचंय केलेलं?
फ्रीज मध्ये ठेव
मी पितो.
चल तू इथला दिन कानाखाली राहता तुझ्या.
आता किती किती कोणा कोणाचे जंपर शिवले तर आज छकुली यायची पुन्हा संध्याकाळी.
छकुली यायच्या संध्याकाळी छकुली म्हणजे होते एकच. आता शिवले सगळ्यांच्या खरं आहे तर, पण आता हो का मी कुणाला काही मागू शकत नाही, काहीच नाही, कुणाला काही म्हणू पण शकत नाही. त्याच्यामुळे मी ब्लाऊज शिवून द्यायले.
मग कोणाला काय मागायचे?
हा तुम्ही म्हणालात ना किती किती यायचे तर किती किती कुणा कुणाचे ब्लाऊज आहेत म्हणून म्हणाले.
तुम्हाला पिते?
मी शिवायचे आता ब्लाऊज गिरायकाचे आहे तर गिरायकाचे पैसे येतात मला. तीच काय नाही, ही काही कस्टमरचं एकच ब्लाऊज राहिले, तीन शिवले तर तर साडेतीन पिको फॉलच्या आणि तीन ब्लाऊज त्याचे पैसे येते तर. आणि त्यातलं पण तीन ब्लाऊज होते, एक एक ब्लाऊज एकच ब्लाऊज राहिले ती दोन जोडीमध्ये शिवायची, त्याच्यामुळं ती पटकन शिवून देते. आता ह्याच घाई गडबडीत म्हणजे मला पैसे पण होते खर्चायला, लग्नाला जायचं आहे म्हणजे माझा चिल्लर खर्च त्याच्यावर भागतोय माझ्या माझ्या शिलाईवर. तुम्ही साडी घ्या, आ, समजा काही बांगड्या वगैरे मला ही पोतबी गाठायची, स्प्रिंग उतायली लांब जरा खाली घ्यायची, त्याच्यामुळं तुम्ही काही पैसे द्या. ब्लाउजाची शिलाई बचत करते मी.
बंगरस प्यायला ये म्हणलं माय.
मला तितका वेळ नाही बघा बोलत बसाय तुम्हाला कसलं
मोगराला सांगी म्हणतो हिच्याकडे जंपर शिवती ये बरं शिवाय एक जंपर.
काय काय तुम्हाला नाद लागलाय वा, डोकं हलतंय.
छकुली संध्याकाळी यायची मला तिला काय चिकन बिकन काय ते आणून ठेवावं लागेल
ठेवा ना एका दिवशी सगळेजण आता छकुली यायची म्हणून तिला खाऊ घाला.
तिला बिर.
तिथं आता माणसं बघून पोट भरायचं का खाण्यानं पोट भरल.
माणसं बघूनच भरत असते पोट.
हा माहेराच्या माणसाची अप्रुगी लय वेगळी असते माहितीये का, लय म्हणजे लय वेगळी असते लयच.
लेक माहेराच
मला आज कंप्लीट चौदावं वर्ष आता चौदावं वर्ष साडे म्हणजे साडे तेरा वर्ष कंप्लीट झालेत माझ्या लग्नाला. तरी पण मला आता जायचंय म्हणलं तर मला किती माझ्या जीवाला ही झालंय ते फक्त मलाच माहिती.
आणि तुमच्याकडे बाच आहे तुमचं काय झालं की लगेच मी माहेरला जाते आणि गाडीनं कुठं जाऊ मशान वाटतात का?
नीट राहावं.
गड्याला लय खाज असतील, नीट राहायचं, बायाला त्रास द्यायचा. मग काय म्हणतात बाया, तिथं घरच कोणतं आहे काय माहिती, घरातून बी आदर दारातून बी आदर म्हणल्यावनी. मग बाई भांडलं की म्हणते जाते मी माझ्या बाहेरला,
मग गडी जाते सा सासरवाडीला.
कशाला काय काम आहे तिथं. आता तुम्हालाच किती परमिशन मला घ्यावी लागायची. दोन दिवसांना आई फोन करती, कसं करायचंय ग, काय करायचंय मला सांग, बापाला दवाखान्यात घेऊन जायचं, तू आणि पप्पा जा. मग पप्पा म्हणते दिदी आल्यावर घेऊन जातो, घेऊन आम्ही दोघ जण जातो. आता तुम्ही जावई हाऊत की तुम्हाला दोन दिवसानं महाग लागले ती फोन करती, बोला काय नियोजन आहे काय नाही.
नेमकं काय आता नियोजन कसं करायचं? आता लग्नाच्या आधी जायचंय का लग्न झाल्यावर जायचं दवाखान्यात?
मग ती त्यांना बोलल्याशिवाय मार्ग निघल ना. ती म्हणते तर बाबा बाबाला बोलताव आम्ही, बाबा काय म्हणतोय, बाबाचं नियोजन काय आहे, त्यांची मदत तुमच्यावर आणि तुम्ही तर कुठं हवेतच हाव, तुम्हाला तर वाटतंय मी एखादा हीच आहे मंत्री. <laughs> आता माणूस कदरून कालपासून किती फोन आले तर काय म्हणतोय बाबा, काय म्हणतोय बाबा. तर बाबा
त्यांना फक्त एकच विचार, कवा जायचं, लग्नाच्या आधी जाऊन यायचं म्हणावं का लग्न सहा तारखेच्या नंतर?
ते कधी बी म्हणते जायचं, पण माझं कसं नियोजन होईल माहितीये का, मला आता काम आहे ना इथं, ब्लाऊजही शिवायचे आहेत, तुम्ही तीन तारखेला म्हणायलाच, मग आता कसं कसं व्हायचं आणि कसं कसं नाही त्या आकारावर आहे, मला बी लय मग धावपळ होईल माझी बी. एकदा फोनवर बोला तुम्ही संध्याकाळी, काय आहे ते आज नियोजन हे करा, म्हणजे मला पण घरच्या माझ्या कामावरही सांगायचंय सगळीकडं की मी ह्या ह्या तारखेला जाणार आहे. मला पण दररोज एक जण विचारतात, मी म्हणते मी माझं नियोजन नाही, मी सगळ्याला थापटी द्यायली मग त्याच्यामुळे आज सांगितलं. तसं तर सगळ्याला माहितीच आहे मी लग्नाला जाणार आहे, त्याचा काही प्रश्न नाही, पण क्लिअर तारीख सांगितलेली नाही, ह्या ह्या दिवशी जाणार.
तुझं की आपण चार तारखेला जर गेला संध्याकाळी तर पाच सहा लग्न, मग सात तारखेला दवाखान्यात,
मग तीच म्हणते मी, ते ते आई बाबा अजून काय म्हणते काय नाही, त्यांना कसं वाटायला एक पण दिवस न मिस करायचा दवाखान्याचा, चटकन जाऊन यावं.
सात तारखेला दवाखान्यात, आठ आठ नऊ
त्यांचं ती वेगळी, त्यांची वेगळी तरमळ आहे, आपली वेगळी. आपलं आपण नियोजन बघायला, ती त्यांचं नियोजन बघायला माहिती का.
नाही, दवाखान्याचं महत्वाचं आहे ना आधी.
हा मग आई म्हणते नाही तर मग माझी मी जाते घेऊन. पप्पाला वाटतंय की मी यावं, त्यांची इच्छा आहे की मी. खरं किती लेकीचं अवघड असतं हे का नाही, लय अवघड आहे रे बाबा.
नवऱ्याचा संसार करता करता तिला मायबापाकडे बघण्याची बी वेळ काढू देत नाही. किती बी सज्जन जावई हुडकून द्या, ती जावई ती जावई जावयाची जातच असते.
नवरा म्हणजे उशाचा.
साप ती ढसणार म्हणजे ढसणार, कधी बी असं नागावणी फडी काढणार काढणार.
हं.
त्याच्याकडे बघ की.
तुझी आई टिकली तिथे.